श्री प्रणय फुकेजी, श्री गोपाल तुमानेजी, श्री पुरुषोत्तम ठाकरेजी, श्री एन आर शिंदेजी, श्री अविनाश ठाकरेजी, माजी आमदार बाळासाहेब सानप, नरेश बर्डेजी, नितीनदादा बानकरजी, त्याचप्रमाणे अजय बोराळेजी, सर्वच मंचावरील उपस्थित मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पंथीय भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी दंडवत करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे जे महंत आहेत त्यांच्याही चरणी दंडवत करतो. आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या संमेलनामध्ये मला उपस्थित होता आलं. मुळात मी आज गणेश चतुर्थी असल्यामुळे मुंबईला होतो, पण मी निश्चितपणे मनाशी निर्णय केला की एवढं मोठं पंथीय संमेलन होत आहे आणि त्यामध्ये आपल्याला निमंत्रित केलं आहे. एवढा मोठा आपला हा महानुभाव पंथ आहे, त्याचे सर्व मोठे महंत एका मंचावर येत आहेत आणि त्यांना दंडवत करून त्यांचा आशीर्वाद घेण्याची संधी आपल्याला मिळते आहे, तर आपण ती संधी सोडू नये. आणि म्हणूनच मी विशेष या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आलो आणि कार्यक्रम झाला की परत मला मुंबईलाच जायचं आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान चक्रधर स्वामी यांचा जन्म तर गुजरातमध्ये झाला, पण त्यांचं जी कर्मभूमी होती ती महाराष्ट्र होती आणि या महाराष्ट्राच्या कर्मभूमीचा वापर करून या महानुभाव पंथाला जवळजवळ त्यांनी संपूर्ण भारतामध्ये आणि भारताबाहेर अफगाणिस्तानपर्यंत नेण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आणि त्यांनी खऱ्या अर्थानं मराठीची जी सेवा केली, आज आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्या सर्वांना मराठीचा अभिमान आहे, पण त्यांनी अतिशय सोपी व्याख्या आपल्या प्रदेशाची केली होती, जिथे जिथे मराठी बोलली जाते तो महाराष्ट्र प्रदेश, अशी व्याख्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी केली. आणि ज्या प्रकारची ग्रंथसंपदा आज खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून आणि पुढेही आमच्या महानुभाव पंथाने त्या ठिकाणी केली, ती खरोखर मला असं वाटतं की अतिशय अतुलनीय अशा प्रकारची आहे. सर्व प्रकारच्या धर्मचर्चा या मराठीतून झाल्या पाहिजेत असं तत्व त्यांनी पाळलं, तो आग्रह त्यांनी पाळला.
खरं म्हणजे भाषा आणि भाषेचा जर आग्रह आपण केला नाही तर ही भाषा लोप पावते, ती भाषा संपून जाते. आज रिद्धपूरचं नाव आपण याकरता घेतो की मराठीतला आद्य ग्रंथ रिद्धपूरमध्ये निर्माण झाला, तो आमच्या महानुभाव पंथीयांनी निर्माण केला. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे मराठीला ज्यावेळी आपण एक अभिजात भाषा अशा प्रकारचा दर्जा देण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळी अशा प्रकारची जी ग्रंथसंपदा आपण तयार केलेली आहे त्या ग्रंथसंपदेमुळेच हा अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याकरता जी काही आपली एक प्रकारची आपले प्रयत्न आहेत, आपली ताकद आहे, ती निश्चितपणे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे, माझा या ठिकाणी महानुभाव पंथाशी संबंध खूप जुना आहे. खरं म्हणजे चिंचभवनच्या मंदिरात तर आम्ही नव्वदपासून जातो, पण या ठिकाणी ठाकरे साहेबांना माहिती आहे, अविनाशजींना पण माहिती आहे की ज्यावेळी मी महापौर होतो, म्हणजे मला असं वाटतं आता त्याला जवळपास अठ्ठावीस वर्ष पूर्ण होतील, आणि त्यावेळी ज्यावेळेस चिंचभवनला मोठा पंथीय एक संमेलन झालं होतं आणि त्या संमेलनाची सेवा करण्याची आणि त्या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी देखील त्या काळी मला मिळाली होती. आणि तेव्हापासनं सातत्याने आपल्या महानुभाव पंथाशी एक ऋणानुबंध तयार झाला आणि तो ऋणानुबंध आजपर्यंत कायम आहे. आणि मला माहिती आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत महानुभाव पंथाशी असलेला ऋणानुबंध हा केवळ कायमच राहणार नाही, तर तो सातत्याने वाढत जाईल. आणि म्हणूनच त्यावेळी आपण मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर आपण रिद्धपूर विकास आराखडा त्या ठिकाणी तयार केला, जवळपास दोनशे तीस कोटी रुपयाचा आराखडा तयार केला. आणि कारंजेकर बाबा असतील, खरं म्हणजे ते म्हणाले की ते सातत्याने त्या ठिकाणी त्रास देतात, पण मी निश्चितपणे म्हणतो हा त्रास नाही आहे, तुमच्यासारखी मंडळी हा पाठपुरावा करतात म्हणूनच या गोष्टी होतात, अदरवाईज या गोष्टी होऊ शकत नाही. बाबा, आमच्याकडे सरकारमध्ये जी फाईल असते त्याला गोगलगाईची पावलं असतात, ती गोगलगाईच्याच पावलाने पुढे जाते, त्याला धक्काच मारावा लागतो, धक्का मारल्याशिवाय काही पुढे जात नाही. आणि ते धक्का मारण्याचं काम तुम्ही या ठिकाणी सातत्याने करत असता. इतका चांगला तुमचा पाठपुरावा आहे. तुम्ही आहात, आमचे अविनाशजी आहेत, बाळासाहेब आहेत, परिणयजी आहेत, सगळे लोक इतका या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतात, म्हणूनच या गोष्टी आपल्याला खऱ्या अर्थानं शक्य होतात. आणि म्हणून त्याचवेळी आपण मराठी भाषा विद्यापीठाच्या संदर्भात एक समिती तयार केली होती. दुर्दैवाने त्यानंतर सरकार गेलं, समितीचा रिपोर्ट येऊनही त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. पण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं भगवान चक्रधर स्वामींचा आशीर्वाद या ठिकाणी मिळाला आणि पुन्हा सरकारमध्ये आलो. सरकारमध्ये आल्याबरोबर त्या समितीचा रिपोर्ट आपण पुन्हा कारवाईला घेतला आणि तो कारवाईला घेतल्यानंतर मला स्वतःला अर्थमंत्री म्हणून देखील काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीचा फायदा घेत आपण त्या ठिकाणी आपल्या बजेटमध्ये विद्यापीठाची घोषणा देखील करून टाकली, त्या संदर्भातले जी आर देखील काढले. आणि आज मला अतिशय आनंद आहे की पहिलं मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला स्थापन झालेलं आहे. कुलगुरू स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत, कुलगुरूंची नेमणूक झालेली आहे. खरं म्हणजे कुलगुरूंच्या नेमणुकीकरता मला असं वाटतं बाबा तुम्हाला कमीत कमी तीस चाळीस चकरा तर कुलगुरूंच्या नेमणुकीकरता कराव्या लागल्या, कारण काही नियम आडवे येत होते, पण सगळ्यांचं मत पंथामध्ये होतं की हेच कुलगुरू आम्हाला पाहिजेत. मग आम्ही सगळे नियम बाजूला टाकले आणि त्या ठिकाणी तो निर्णय करून टाकला. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सही केली आणि त्यामुळे, अ, आपलं त्या ठिकाणचं काम झालं. मागच्या काळामध्ये आपण आराखडा जो तयार केला होता त्यातनं एक तेवीस चोवीस कोटीची कामं केली होती, पण बरीच कामं अजून त्या ठिकाणी बाकी होती. मला अतिशय आनंद वाटतो की आपण या बजेटमध्ये देखील मोठ्या प्रमाणात घोषणा केल्या होत्या आणि त्यानुसार आता, अ, श्री क्षेत्र रिद्धपूरचा जो विकास आराखडा आहे त्यात दुसऱ्या टप्प्याचे पंचवीस कोटी रुपये आपण देण्याचा निर्णय केला आहे. त्यानंतर, अ, श्री क्षेत्र पांचाळेश्वरला पैसे देण्याचा निर्णय केला आहे. होळीचा देव असेल, जाळीचा देव असेल, गोविंद प्रभू देवस्थान विष्णूरचं असेल, सगळीकडे आपण आणि आपण एक दिवस हा असा निवडला की ज्या दिवशी खऱ्या अर्थानं भगवानांचा अवतरण दिवस आहे, आम्ही ठरवलं त्या दिवशीच या सगळ्या गोष्टीला मान्यता द्यायची आणि अवतरण दिवसाचं औचित्य साधून आपण मोठ्या प्रमाणात हा सगळा अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा निधी हा, हा त्या ठिकाणी दिला. आणि एवढंच नाही तर आता काटोलचे लोक मला त्यांनी एक निवेदन दिलं आहे. खरं म्हणजे काटोलची मागणी देखील यात आली असती. आता आपण काय नियम केलेला आहे की पंचवीस कोटीचे टप्पे तयार करायचे, तशा प्रकारे आपण सांगितलं होतं, पण ते दुर्दैवाने नीट कन्व्हे न झाल्यामुळे काटोलचा जे एस्टिमेट आला ते बेचाळीस कोटीचा आला. बेचाळीस कोटीचं एस्टिमेट हे दोन टप्प्यात केलं पाहिजे, पण ते आता दोन टप्प्यात आपण करू, कारण आपण ठरवलं नुसते आपण मंजूर करून ठेवतो आणि मग ते पैसे खर्च होत नाही, म्हणून पंचवीस पंचवीस कोटीचे टप्पे करायचे, पंचवीस कोटी खर्च आले की दुसरे पंचवीस कोटी द्यायचे, असं टप्प्याटप्प्याने आपण काम करतो. त्यामुळे काटोलची जी आपली मागणी आली आहे जरूर त्याचा पंचवीस कोटीचा आराखडा आपण तयार करून घेऊ. मी अविनाश ठाकरेंना त्या संदर्भात बोललोच आहे, त्यामुळे तो एक आपण जो काही आराखडा आहे तो आराखडा निश्चितपणे आपण तयार करून घेऊ आणि त्याला देखील आपण निधी हा पुढच्या काळामध्ये उपलब्ध करून देऊ. जे जे आपण घोषित केलेलं आहे, ज्या ज्या मागण्या आपल्याकडे आलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या या निश्चितपणे पूर्ण होतील. हे हा पैठणचा पण आपण त्या ठिकाणी मला असं वाटतं केलेला आहे आणि त्या संदर्भात निधीची उपलब्धता देखील आपण मोठ्या प्रमाणात ही करून दिलेली आहे. आज खरं म्हणजे ज्या प्रकारचा भक्तिभाव हा मी आपल्या महानुभाव पंथामध्ये पाहतो, हा या एकविसाव्या शतकामध्ये क्वचितच आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच एकीकडे आपला विचार हा जिवंत ठेवण्याचं काम, म्हणजे ज्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात परकीय आक्रमण होत होतं, मुघलांचं आक्रमण होत होतं, त्याही काळामध्ये आपला पंथ, आपला धर्म, आपला विचार हा जिवंत ठेवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महानुभाव पंथाने केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर जातीपातीचा विचार न करता सर्व समाज एक आहे अशा प्रकारच्या विचाराने हा पंथ तयार झाला. आणि म्हणूनच आपल्याला आज कुठलाही भेदभाव हा पंथामध्ये पाहायला दिसून येत नाही. खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे, आपल्या देशाची अधोगती जर कुठल्या गोष्टीने झाली असेल आणि आपण गुलामीत गेलो असू तर या देशामध्ये जेव्हा जेव्हा आपण विषमता तयार केली, जेव्हा जेव्हा आपण भेदभाव उभा केला, जेव्हा जेव्हा आपण मानवा मानवामध्ये भेद केला, त्या त्यावेळीच आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की अशा प्रकारच्या विषमतेमध्ये जावं लागलं, गुलामीमध्ये जावं लागलं. पण या सगळ्या गोष्टींना एक प्रकारे तिलांजली देऊन सर्वांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, सर्वांना एक आध्यात्मिक बैठक असली पाहिजे अशा प्रकारचा एक विचार, सर्वांना त्या ठिकाणी संस्कार असला पाहिजे अशा प्रकारचा एक विचार. आणि आज आपण पाहतो की महानुभाव पंथाचे जेवढे मंदिर आहेत, जेवढे केंद्र आहेत, हे केवळ अध्यात्माचे केंद्र आहेत असं नाही आहे, तर याच्यासोबत आज आपण पाहतो की व्यसनमुक्तीचं जे काम या ठिकाणी होतं ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. मनुष्याला वेगवेगळ्या या ज्या काही मोह आहेत त्या मोहांपासून मुक्त करण्याचं काम हे ज्या प्रकारे आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे आपली भाषा, आपले विचार हे जिवंत राहिले पाहिजे याकरता ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी महानुभाव पंथाने केल्या, मग अगदी सांकेतिक भाषा तयार करून त्या सांकेतिक भाषेमध्ये आपले ग्रंथ जपायचे किंवा पोटाला बांधून ग्रंथ ठेवायचे की आक्रमण झालं तर त्या ठिकाणी आपली ग्रंथ संपदा ही संपू नये, अशा प्रकारातनं आज आपल्या संस्कृतीला जिवंत ठेवण्याचं काम, आपल्या विचाराला जिवंत ठेवण्याचं काम, आपल्या वाङ्मयाला जिवंत ठेवण्याचं काम, हे आपल्या ग्रंथांना जिवंत ठेवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं महानुभाव पंथाने केलं आहे. आणि म्हणूनच मला ज्यावेळेस मध्यंतरीच्या काळात उद्धवजींचं सरकार होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी निर्णय केला की मराठी भाषा विद्यापीठ मुंबईला झालं पाहिजे, मी त्यावेळेस भाषणामध्ये सांगितलं होतं की मुंबईला तुम्हाला काय करायचं आहे करा, मुंबई मोठी आहे, मुंबईत दहा गोष्टी होऊ शकतील, मुंबईत करण्याकरता काही प्रश्न नाही आहे, पण याचं खरं महत्त्व आणि खरं औचित्य कुठे आहे? ज्या ठिकाणी भाषा तयार झाली, ज्या ठिकाणी भाषेचा ग्रंथ तयार झाला, ज्या ठिकाणी भाषेचं संवर्धन झालं, ज्या ठिकाणी हजारो ग्रंथ लिहिले गेले, ज्याच्यामुळे आज भाषेचा अभिमान आपण या ठिकाणी बाळगू शकतो, अशा ठिकाणी हे विद्यापीठ झालं पाहिजे. आणि म्हणून संधी मिळाल्याबरोबर आपण ते काम हे निश्चितपणे त्या ठिकाणी केलं. आज अनेक मागण्या आपण या ठिकाणी समोर मांडलेल्या आहेत. मी आपल्याला आश्वस्त करतो की या ज्या ज्या मागण्या आपण मांडलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या टप्प्याटप्प्याने आपण निश्चितपणे पूर्ण करू. कारण मला हा विश्वास आहे की आपला आशीर्वाद मागच्याही काळात आमच्या पाठीशी होता, आताही आमच्या पाठीशी आहे, पुढेही आमच्या पाठीशी राहणार आहे. आणि आपल्या आशीर्वादामुळेच ही सगळी कामं आम्ही या ठिकाणी करू शकतोय. त्यामुळे भविष्यातही या आशीर्वादाच्या जोरावर या ठिकाणी जी काही उरलेली कामं आहेत ती दादा सगळी कामं आपण केल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला मी विश्वास देतो. आपल्या नागपूरमध्ये देखील आपल्याला एक चांगलं या ठिकाणी एक आपलं महानुभाव पंथाचं भवन तयार करायचं आहे. तर निश्चितपणे एक जागा आम्ही चिंचभवनला बघितलेली आहे, त्याच्या संदर्भात आता एकदा त्या जागेचं सगळी पडताळणी आम्ही करू आणि ती जर नियमात बसत असेल तर त्या ठिकाणी नागपूरमध्येही एक अत्यंत चांगलं सुंदर अशा प्रकारचं आपल्या महानुभाव पंथाचं भवन हे त्या ठिकाणी बांधू, जेणेकरून ही जी काही चांगली कामं चालत आहेत ती कामं चालण्याचं एक केंद्र हे तयार झालं पाहिजे. हे होत असताना इतरही आपण अनेक आपले जे काही त्या ठिकाणी मंदिरं आहेत, जे स्थानं आहेत, त्याला आपल्या गिरीश भाऊंच्या माध्यमातून पर्यटनमधनं निधी दिलेला आहे, काही ठिकाणचा राहिलेला आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जेवढं दिलं आहे गिरीश भाऊ सगळ्यांना देणार आहेत, माझ्याशी त्यांचं बोलणं झालं आहे. त्यामुळे सगळीकडे तो निधी आपण उपलब्ध करून देऊ. आम्हालाही असं वाटतं की आठशे वर्ष आक्रमणातनं जी मंदिरं तुम्ही त्या ठिकाणी वाचवली, म्हणजे आज आपल्या पंथावर कमी आक्रमण नाही झाली, इतकी आक्रमण झाली, पण या सगळ्या आक्रमणांमध्ये आपण ही मंदिरं वाचवली, ही सगळी स्थानं वाचवली. आता त्याचं संवर्धन करणं याची जबाबदारी आमची आहे, ती सरकारची आहे. त्याच्यामुळे कुठेही सरकार याच्यामध्ये मागे पडणार नाही, हा मी विश्वास आपल्याला या निमित्ताने देतो. आणि मला तर म्हणजे आता गेल्या इतक्या वर्षांमध्ये असं वाटतं, जेव्हा जेव्हा मी महानुभाव पंथाच्या कार्यक्रमात येतो त्या त्यावेळी जो आशीर्वाद या ठिकाणी मिळतो, खरं म्हणजे मी एक पंथीयच आहे अशा प्रकारचा भास हा मला निश्चितपणे या ठिकाणी मिळतो. आणि आपलं प्रेम आणि आपला आशीर्वाद हा असाच आमच्या पाठीशी ठेवावा. या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे भविष्यातही अजून चांगली कामं आपल्याला त्या ठिकाणी करता येतील. आपल्या आपण अपेक्षा व्यक्त केली आहे की मोदीजींना आणलं पाहिजे. आपण सुंदर युनिव्हर्सिटी तयार करून त्याच्या उद्घाटनाला मोदीजींना आणू. नुसती कुदळ मारण्याकरता नाही आणणार, तर लोकांना दिसेल अशी सुंदर युनिव्हर्सिटी, असं सुंदर विद्यापीठाची इमारत तयार करू आणि त्याच्या उद्घाटनाकरता मोदीजींना निश्चितपणे निमंत्रित करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांचा आशीर्वाद घेतो, त्यांना दंडवत करतो, आपल्या सर्वांना दंडवत करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.